शिवानी एक साधारण मुलगी आहे जी आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबाबरोबर राहते. आता शिवानी मोठी झाली आहे म्हणून तिच्या घरचे तिच्या लग्नाची तयारी करत आहेत. आता तर तू लवकरच आमच्याकडून दूर होणार आहेस पोरी. नाही आई, माझं लग्न झाल्यानंतरही मी कधीही ह्या घराकडून दूर नाही होणार. हो, लग्नाच्या नंतर माझ्या ससुरालमध्ये नक्की राहावं लागेल, पण ह्याचं म्हणजे हे नाही आहे की मी तुमच्या दोघांकडून भेटायला नाही येणार.
बरोबर बोललीस बाळा तू. लग्नाच्या नंतर पण मुली कधीच आपल्या आईबाबांपासून दूर नाही होत. ती तर फक्त एका घरापासून दुसऱ्या घरात चालली जाते आणि डोळ्यांपासून दूर होणं भलं काय नेहमीसाठी दूर असतं थोडी असतं.
हे बोलले ना बाबा, एकदम बरोबर गोष्ट. काही पण बोला, जे नजरापासून दूर होतंय ते हळूहळू मनापासून पण दूर होत जातं. नाही आई, माझ्याबरोबर असं नाही होणार. तू जे बोलत आहेस ते होत असेल लोकांबरोबर. पर बघ, जरीही मी तुम्हाला खूप खूप महिन्यापर्यंत पण नाही दिसली, पण जेव्हा पण तुम्ही मनापासून माझी आठवण काढाल तर मी कायम तुमच्याकडे राहील. गोष्ट्या बनवायमध्ये तर तुम्ही दोघं लेक बाप खूप माहीर आहात. देव करू तुझ्या लग्नाच्या नंतर पण तुम्हा दोघांचं हे प्रेम असंच कायम राहू.
अगं बस बस, आता मला नाश्ता देऊन विदा कर. शिवानीसाठी एका जागेवर बोलणी झाली आहे. मला आजच मुलाला भेटायला जायचंय.
ठीक आहे, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी तुमच्यासाठी नाश्ता लावून देते. शिवानीचे बाबा हात धुण्यासाठी बाहेर जातात आणि शिवानीची आई त्यांच्यासाठी नाश्ता लावते आणि शिवानी आपल्या घरामध्ये बनलेल्या छोट्याशा मंदिरकडे जाते. हे कान्हा, माझं लग्न ज्या पण मुलाशी होऊ त्याचा व्यवहार चांगला असायला पाहिजे आणि जो आपल्या आईबाबांबरोबर मला पण माझ्या आईबाबांचा सन्मान आणि मदत करण्यासाठी नाही थांबवू. तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या लग्नानंतर आई-बाबा दोघेही एकटे पडतील. इथे शिवानी कान्हाजींना प्रार्थना करत होती आणि तिकडे दुसरीकडे त्याचे बाबा नाश्ता करून मुलग्याला भेटण्यासाठी जातात. मुलग्याच्या घरी पोचल्यानंतर शिवानीच्या बाबांना कळतं की जी हालत त्यांची आहे तशीच हालत त्या मुलग्याच्या घराची पण आहे.
जी नमस्कार, माझं नाव अतुल आहे. नमस्ते बाळा, कसा आहेस तू? जी मी चांगला आहे. हे बघ बाळा, मी गोष्ट समोर न्यायच्या अगोदर तुला एक गोष्ट साफ साफ सांगून देतो. आम्ही लोक गरीब लोक आहोत. जर तुला आमच्या मुलीसोबत लग्नामध्ये हुंडा पण हवा आहे तर आधीच सांगून दे. ही कसली गोष्ट करत आहात? मी पण तुमच्यासारखा एका छोट्या परिवारातून आहे. घरी माझी आई आहे आणि मी नोकरीच्या कामांमध्ये जास्तीत जास्त शहरातच राहतो. म्हणून मला एक अशा मुलीची गरज आहे जी लग्नानंतर माझ्या आईची देखरेख करू शकेल. बाळा, मी आजपर्यंत आपल्या मुलीला कुठला मोठं भेटवस्तू नाही दिली, पण संस्कार खूप मोठे दिले आहे.
जी, मी पण ह्यातच विश्वास ठेवतो. भेटवस्तू तर कधी पण देऊ शकता येते, पण संस्कार द्यायचं एक वय असतं आणि ते वय असतं लहानपणातच. जी, बिलकुल बरोबर बोललात तुम्ही. आपल्या दोघांचे विचार तर खूपच जुळतात बाळा. फक्त आता तुम्ही एकमेकांना आवडले तर मी हे स्थळ पक्का समजतो. जसं तुम्ही म्हणाल, मी तर कधी पण तुमच्या मुलीला बघायला येऊ शकतो. कधी पण का? आता का नाही? जर आता यायचं असेल तर मला चालेल, मी आता तुमच्यासोबत चालला येतो.
शिवानीचे बाबा अतुलला घेऊन आपल्या घरी येतात.
अरे बाळा शिवानी, कुठेस तू? बघ घरी कोण आलंय.
आपल्या बाबांची आवाज ऐकून शिवानी त्यांच्याकडे येते. शिवानी दिसायला खूप जास्त सुंदर आहे, म्हणून जेव्हा अतुल तिला पाहतो तर बघतच राहतो.
अरे बाबा, एकमेकांना असेच बघत राहाल की काही बोलणार पण?
आपल्या बाबांचं बोलणं ऐकून शिवानी लाजते. मी पाणी घेऊन येते बाबा. शिवानी आणि अतुल दोघे एका दुसऱ्याला पसंत करतात आणि ह्यांचा रिश्ता पक्का होऊन जातो. लवकरच लग्नाचा मुहूर्त काढतात आणि काहीच वेळामध्ये दोघांचं लग्न पण होतं. लग्नाच्या काही वेळानंतर अतुल आपल्या नोकरीसाठी शहरमध्ये निघून जातो आणि शिवानी आपल्या सासरी आपल्या सासूच्या सेवामध्ये लागते. कधी कधी तर मला वाटतच नाही की माझ्या मुलाने अशी सूनबाई निवडली आहे. तुम्ही असं का बोलत आहेत आई? आजच्या जमान्याच्या मुलींना बघून म्हणत आहे बाळा. जेव्हा त्यांच्याशी तुझी तुलना करते तर मला माझ्या मुलाच्या पसंतीवर खूप गर्व होतो. शिवानीच्या जीवनामध्ये सगळं काही बरोबर चालत होतं. लग्नाच्या नंतरही ती तासान तास दररोज आपल्या आईबाबांबरोबर फोनवर बोलत राहायची आणि जेव्हा पण वेळ भेटायचा त्यांना भेटायला पण जायची. दिवाळी येणार आहे, काय मी आपली पहिली दिवाळी आपल्या आईच्या घरी जाऊन मनवू शकते? तर ह्याच्यामध्ये विचारण्याची काय गोष्ट आहे बाळा, बस एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुझ्याशी. हो बोला ना. मी पण इथे राहून राहून बोर झाली आहे. काय ह्या वेळेसची दिवाळी मी पण तुझ्या घरी येऊन तुझ्या आईबाबांबरोबर साजरी करू शकते? आणि ही पण काही विचारण्याची गोष्ट आहे का आई? ही तर सांगण्याची गोष्ट आहे. तुम्ही नक्की माझ्याबरोबर चला. शिवानी आपल्या सासूबाईला घेऊन आपल्या घरी येते. सर्वजण खूप आनंदाने दिवाळी साजरी करतात. शिवानीच्या घरामध्ये आनंदाचा मेला लागला होता की तेव्हा त्याला फोनवर एक वाईट खबर भेटते की तिच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. ही खबर ऐकून शिवानी जोरजोरात रडायला लागते.
अरे देवा, हे अचानक कसं काय झालं? आनंदाच्या मधोमधी हे दुखाची घडी शिवानीला मनातल्या मनात तोडून टाकते. ती तिकडून सरळ ताबडतोब आपल्या सासरी निघून जाते, जिथे अतुलचे काही मित्र त्याला घेऊन आले असतात. शिवानी बघते की अतुल व्हीलचेअरवर बसलेला आहे. हे काय झालं आहे तुम्हाला?
मी आता कधी पण आपल्या पायावर उभा नाही होऊ शकणार शिवानी.
मला तर काहीच समजत नाही आहे की मी काय बोलू. मला तुमची ही अवस्था बघवत नाही आहे.
आता हेच खरंय, आजच्या नंतर मी फक्त एक अपंग राहून राहिलो आहे.
दुर्घटनेमध्ये आपले पाय खोण्याबरोबर अतुलने आपली नोकरी पण खोवून दिली. आता घरचा खर्च आणि अतुलच्या औषधांसाठी घरामध्ये पैसे नाही उरायला लागले, ज्यामुळे शिवानी नोकरी करण्याचा निर्णय घेते. मला समजत नाही आहे की करू तर काय करू. तुम्हा दोघांपासून दूर जाऊन शहरमध्ये जाऊन नोकरी नाही करू शकत आणि ह्या गावामध्ये एखादी नोकरी पण नाही भेटणार.
मी खूप लाचार आहे शिवानी, की मी असताना तुला नोकरी करावी लागत आहे.
तुम्ही असं काही बोलू नका. नवरा बायको तर एका दुसऱ्याचा सहारा असतात आणि तुम्ही काळजी नका करू. काही ना काही रस्ता नक्की निघून येईल. शिवानीला एक गोष्ट सुचते की त्यांच्या गावातून काहीच दुरीवर एक छोटासा कारखाना आहे. तिथे खूप सगळे लोक मजदुरी करतात आणि ती आतापासून त्यांच्यासाठी दुपारचं जेवण बनवत राहील. आता शिवानी कारखान्याजवळ आपला एक छोटासा हॉटेल ओपन करते. माझी मदत करा कान्हाजी, मी आजपर्यंत कधीच जेवण नाही बनवलं आहे, पण मी खिचडी बनवते. बहुतेक इकडच्या मजदुरांना माझी बनवलेली खिचडी आवडून जाईल. शिवानी एका भांड्यामध्ये खिचडी बनवते आणि दुपारच्या वेळेस कारखान्याकडे जाऊन लोकांना आवाज द्यायला लागते. या या भाऊबंधांनो, गरमागरम खिचडी तयार आहे. या सगळेजण, खूप कमी पैशामध्ये तुम्हाला ताजी ताजी खिचडी खाण्याला भेटेल. शिवानीची आवाज ऐकून खूप सगळे मजदूरजण तिच्याकडे खिचडी खाण्यासाठी येतात, कारण खिचडी ताजी ताजी बनली होती म्हणून लोकांना ती खिचडी खूप जास्त आवडते.
तसं ह्या खिचडीमध्ये काही चांगली गोष्ट तर नाहीये, पण ही गरमागरम आहे म्हणून याला खायला छान वाटतंय खूप.
आज पहिल्याच दिवशी शिवानीच्या खिचडीची खूप चांगली बिक्री झाली होती, ज्यामुळे शिवानी खूप जास्त खुश होते आणि ती आजच्या कमवलेल्या पैशांनी आपल्या नवऱ्यासाठी औषधं घेऊन जाते. हे घ्या, औषधं खाऊन घ्या, तुम्हाला आराम भेटेल.
तुझ्याकडे ह्या औषधांसाठी पैसे कुठनं आले?
माझ्या हॉटेलमध्ये आज खूप चांगली कमाई झाली आहे.
आता हळूहळू शिवानीच्या हॉटेलमध्ये ग्राहकांची संख्या वाढायला लागली, ज्याने शिवानीला वाटायला लागलं की आता ती आपल्या सासरबरोबर आपल्या माहेरचा पण खर्च उचलू शकते. पण तिची ही खुशी पण जास्त वेळ नाही टिकली, कारण आता मजदूरांना शिवानीची बनवलेली खिचडी आवडत नव्हती.
पहिल्या दिवशी खाल्लं तर गरमागरमच्या चक्करमध्ये चांगली वाटत होती, पण इतक्या दिवसापासनं खात असल्यामुळे तोंडाचा स्वादच गेला हा खिचडीचा.
काय झालं दादा, तुम्हाला खिचडी आवडली नाही का?
ताई, खिचडी तेव्हा चांगली वाटेल ना जेव्हा यात काही स्वाद असेल. आम्ही तुझे खिचडी ह्यासाठी खायचो कारण आमचं आणलेलं जेवण सकाळपासून पडलं पडलं थंड होऊन जायचं. पण आता वाटते की तुझ्या ह्या गरम खिचडीपेक्षा स्वादिष्ट तर आमचं थंड जेवणच असेल.
ते मजदूर शिवानीने बनवलेली खिचडी टाकून देतो आणि आपल्या घरातून आणलेला आपला टिफिन खायला लागतो. हे सगळं बघून शिवानीला खूप दुःख होतं. दादा, मी खिचडीला गरम करून देते, तेव्हा बहुतेक तुम्हाला आवडेल.
काय गरम करशील ताई, आत्ता तर बनवली आहे तू खिचडी. आता या खिचडीला अजून किती गरम करणार? आणि तसं पण ज्यात स्वादच नाही आहे तिला गरम कर की थंडा, काय फरक पडतो? मी तर आज नंतर तुझ्या हॉटेलमध्ये कधीच खिचडी खायला येणार नाही.
तो मजदूर तिथून उठून निघून जातो आणि त्याच्याबरोबर खूप सगळे मजदूर खिचडी न खाताच निघून जातात. शिवानी आता खूप जास्त परेशान होते आणि ती आपलं हॉटेल असंच उघडं सोडून तिथून घरी निघून जाते.
शिवानी, माझी औषधं संपले आहे, काय तू माझ्यासाठी नवीन औषधं आणून टाकशील?
ही गोष्ट ऐकून शिवानीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण तिच्याकडे आज एक पण पैसा नव्हता. मग ती औषधं कुठून घेऊन आली असती?
काय झालं शिवानी, तुला कसली काळजी वाटत आहे का? सगळं ठीक तर आहे ना?
हो, ठीक आहे. ते माझ्या डोळ्यामध्ये मिरची लागली होती, डोळे जळत आहेत म्हणून अश्रू येत आहेत. मी औषधं घेऊन येते. शिवानी घराच्या बाहेर तर पडते, पण पैसे नसताना ती औषधं तर काय, आजच्या जमान्यामध्ये हॉस्पिटलचा पत्ता पण नाही भेटत. ही गोष्ट तिला माहीत होती. ती कष्टाच्या वेळेस कान्हाजींना आठवण करते. हे कान्हाजी, माझी मदत करा. मी खूप मोठ्या संकटमध्ये फसली आहे. घरामध्ये माझा नवरा व्हीलचेअरवर बसला आहे आणि माहेरी आईबाबांची तब्येत पण काही बरी नाही आहे. मी काय करू? मला काही रस्ता दाखवा. शिवानी कान्हाजींना आठवण करतच होती की तेव्हा तिला एका गायच्या ओरडण्याची आवाज येते.
आवाज ऐकून शिवानी गायीकडे पळून जाते. बहुतेक कान्हाजींनी ही गाय माझ्या मदतीसाठी पाठवली आहे, पण हिची हालत तर खूप जास्त खराब आहे. मलाच स्वतः हिची मदत करावी लागेल. शिवानी त्या गायीला घेऊन आपल्या मागं मागं हॉटेलकडे घेऊन जाते आणि हॉटेल पोचून ती आजच्या बनलेली सगळी खिचडी त्या गायीला खाडून देते, ज्याला खाण्यासाठी सगळ्या मजदुरांनी नकार दिली होती. हे घे गाय माता, हे खाऊन घे, तुझी भूक संपून जाईल. गाय खूप उपाशी होती म्हणून ती ताबडतोब सगळी खिचडी खाऊन जाते. आता शिवानी त्या गायीला आपल्या बरोबर घेऊन आपल्या घरी जाते. संध्याकाळी जेव्हा गाय परत ओरडायला लागते तर शिवानी तिला चारा देते आणि जेव्हा तिची नजर गायीच्या थनांवर पडते तर ती त्याच्यामधून दूध काढण्याचा विचार करते. बहुतेक ही दुधारू गाय आहे, हिचं दूध काढून बघते. शिवानी घरामधून एक बालडी घेऊन येते आणि गायचं दूध काढायला लागते. गाय पण खूप गुणवान होती, ती दूध द्यायला सुरुवात करते. तिच्या दुधामध्ये एक विचित्र चमक होती आणि एकाच वेळेस बालटी भरून दूध पण देते. अरे वा गाय माता, तू तर कमाल केलीस. आता मी ह्या दुधामधून पनीर बनवेल आणि आपल्या हॉटेलला परत सुरू करेल. शिवानी गाईच्या दुधामधून पनीर बनवते. हे पनीर हिऱ्यांसारखं चमकदार होतं आणि मग ती त्या पनीरला घेऊन आपल्या हॉटेलमध्ये पनीर खिचडी बनवते. ह्या जादुई पनीर खिचडीच्या खुशबूने सगळे मजदूर ताबडतोब तिच्या हॉटेलमध्ये खाण्यासाठी येतात.
आज तर खूप छान सुगंध येतोय. जे पण बनवलंय लवकरात लवकर घेऊन या.
शिवानी सगळ्यांना ती जादुई पनीर खिचडी खाडवते, जी की सगळ्यांना खूप जास्त आवडते. आणि आता शिवानीचं हॉटेल परत चालू होतंय. ती आता चांगले पैसे कमवायला लागली होती, ज्याने ती आपल्या नवऱ्याची औषधं आणि त्याचबरोबर आपल्या आईबाबांची गरज पण पूर्ण करत होती. आणि ह्याच्यानंतर शिवानीचं हॉटेल पनीर खिचडीवाल्या हॉटेलच्या नावाने मशहूर होऊन जातं.